शेतकरी मित्रांनो, या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही मिरची पिकाची लागवड केली आहे किंवा भरपूर शेतकऱ्यांना या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची, पण पुढे जाऊन येतो हिवाळा म्हणजेच थंडीचा महिना आणि भरपूर शेतकऱ्यांना या हिवाळ्यात थंडीच्या महिन्यामध्ये मिरची पिकाचं उत्पादन निघत नाही. त्याचं कारण डेंजर कोकड्या बोकड्या रोग, मिरचीची पानं आकसणे, थ्रिप्स मावा तुडतुडे आणि मिरचीची वाढच दिसून येत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड केल्यानंतर पुढील नियोजन कशा पद्धतीने करावं आणि लागवडीच्या आधी एक महत्त्वाचं नियोजन कशा पद्धतीने करायचे तर याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरं तर भरपूर दिवसानंतर आपण आपल्या चॅनलवर मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी मिरची पिकाची व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला जर मिरची पिकाची लागवड करायची आहे किंवा काही शेतकऱ्यांनी केली असेल तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप मा फायदेशीर अशी माहिती घेऊन आलेलो आहे. तर लागवड करायच्या आधी थोडंसं महत्त्वाचं नियोजन राहिले तर ते कोणतं, आपली शेतजमीन आहे तर ही आपल्याला फणून घ्या किंवा नांगरून घ्या, थोडीशी माती वर खाली होऊन द्या. त्याच्यानंतर यामध्ये कुजलेलं शेणखत आणि कोंबड खत हे मिक्स करायचे. तुमच्या जवळील पोल्ट्रीमध्ये हे उपलब्ध होईल. एक एकरसाठी मिनिमम दोन ट्रॉल्या शेणखत आणि यामध्ये घ्यायची आपल्याला एक ट्रॉली कोंबड खत, हे घ्या, हे यामध्ये टाका आणि त्याच्यानंतर दाट रोटर मारून घ्या, जमीन भुसभुशीत करा. त्याच्यानंतर मिरची लागवड करते वेळी फक्त बेडचा वापर करायचा नाही किंवा सरीवर लावायची नाही आपल्याला. मिरची लागवड आपल्याला मल्चिंग पेपरवर करायची. मग मल्चिंग पेपर निवडते वेळी वीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर निवडा. याला ड्रिप जे लागतं तर तर ते जास्त पैसे भांडवल नसेल तर स्वस्तात मस्त सोळाशे रुपयाचा बंडल येतो, हा घ्या. एक एकरसाठी दोन बंडल घ्या. आता मिरची पिकाची लागवड करते वेळी बेड जो तयार करणार, या बेडमध्ये खत व्यवस्थापन करते वेळी निंबोळी पेंटचा वापर करा. दहा सव्वीस सव्वीस सिंगल सुपर फॉस्फेट आणि M O P muriate of potash घ्यायला विसरू नका. तसेच हुमणी आणि लाल मुंगी यांच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल शून्य पॉईंट सहा टक्के मधलं किंवा फर्टेरा हे तुम्ही घेऊ शकता. हा सगळा बेसल डोस एकत्र करा, तुमच्या मिरची पिकामध्ये भरा. त्याच्यानंतर बेड सपाट करा, मल्चिंग पेपर हाताने टाका किंवा ट्रॅक्टरने टाका. आता मिरचीची लागवड बरोबर आपल्याला दीड ते दोन फुटावर करायची. भरपूर शेतकरी म्हणतात की मिरचीची लागवड आम्ही किती फुटावर करावी, तर दोन बेडमधील अंतर साडेचार ते पाच फूट आणि दोन रोपांमधील अंतर आपल्याला दीड ते दोन फूट. पण लागवड देखील ही झिगझॅग आणि सरळ या दोन पद्धतीमध्ये करावे लागते, कोणतीही करा. आता सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची तर मिरचीच्या व्हरायट्या जाती निवडणं गरजेचं आहे. ज्वेलरी, तलवार, ए के फोर्टी सेवन, प्राईड एकशे एकावन्न, सोनल, अंकुर नऊशे तीस आणि तुमच्या भागामधील जवळील नर्सरीमध्ये, जवळील मार्केटमध्ये ज्या मिरच्यांना मागणी आहे त्या व्हरायट्या अवश्य निवडा. आता मिरची पिकाची लागवड करा, पण लागवडीच्या आधी रोपांची निवड सांगितली, व्हरायटी सांगितली, पण रोपं मिनिमम आपली पंचवीस दिवसाची असणं गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त फार फार तर तीस, पण पंचवीस ते तीस दिवसाची रोपं घ्या. ही मिरचीची लागवड केल्यानंतर पुढे येतो महत्त्वाचा टप्पा, थंडीचा महिना, डेंजर कोकड्या बोकड्या रोग, मिरचीची वाढ होत नाही, पानं सुकलेली आहेत, मिरची मरते, काय करावं? तीन आळवण्या. लागवड केल्यानंतर तिसऱ्या दिवशी ह्युमिक बावेस्टीन, सहाव्या दिवशी व्हॅल्यूम फ्लेक्सी इसाबिन आणि नवव्या दिवशी चौदा अठ्ठेचाळीस प्लस यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे सिबॉन किंवा एनकार्प, जे आदास्काचं आहे किंवा ॲडव्हान्स पेस्टिसाइड यापैकी आहे, हे घ्या. हे झाल्या तीन आळवण्या. आता मिरची पिकाला फवारणीचं महत्त्वाचं नियोजन सांगतो. डेंजर कोकड्या बोकड्या रोग येऊनच द्यायचा नाही, त्यासाठी आपल्याला भरपूर साऱ्या मार्केटमध्ये औषधं मिळतील, पण मी सांगतो तुम्हाला आपल्याला घ्यायचे रोगार नीम ऑइल याची फवारणी मिरची लागवड झाल्यापासून दहा दिवसापासून तर काढणीपर्यंत कंटिन्यू करा. मिरचीचं झाड कोरडं पडेल, रोगारमुळे वास येईल आणि एकंदरीत तुमचं झाड डेव्हलप होईल. आता तिथून पुढचा विषय, मिरची पिकाचं भरघोस उत्पादन काढायचे, खत व्यवस्थापन, जे वॉटर सोल्युबल लिक्विड खतं, लक्षात घ्या, लिक्विड खतं न घेण्याचा विचार करा, पण जी खतं दाणेदारमध्ये मिळतात, बारा एकसष्ट जी गोणीमधली मिळतात ही घ्या. बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, एकोणीस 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 ही खतं आलटून पालटून चार चार दिवसांच्या अंतराने मिरची जोपर्यंत आपली पन्नास साठ दिवसाची होत नाही तोपर्यंत सोडा, कारण मिरचीचा तोडा पहिला हा पंचेचाळीस दिवस किंवा साठ दिवस मिरचीच्या व्हरायटीनुसार ठरला जातो. आता त्याच्यानंतर कोरोमंडलच्या ज्या दोन ग्रेड आता ग्रेड वन, ग्रेड सेकंड ह्या देखील आपल्याला कंटिन्यू चार चार दिवसाच्या आलटून पलटून एकरी पाच पाच किलो याप्रमाणे सोडा. जबरदस्त मिरचीचा फुटवा, फुलकळी, शायनिंग क्वालिटी जबरदस्त निघणार. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशकिडी, पांढरी माशी, ब्लॅक थ्रिप्स याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये विविध जे औषधं मिळत असतील ही घेऊ शकता, जैविक असतील, रासायनिक असतील ही घ्या.
आणि याची फवारणी आपल्याला स्टेप बाय स्टेप करणं गरजेचं आहे. तसेच मिरची येते अळी यावर देखील आपल्याला नियोजन करावं लागतं. या देखील मार्केटमध्ये औषधं मिळतील, ही घेऊन या, ही फवारा. आता मी औषधं का सांगत नाही, भरपूर शेतकरी म्हणतात की तुम्ही फक्त औषधांची नावं सांगता, फोटोही सांगतात. काही शेतकरी म्हणतात की तुम्ही मार्केटिंग करता, यामुळं मी ही नावं सांगत नाही. तुमच्या जास्तीत जास्त प्रतिक्रिया आल्या की आम्हाला औषधांची नावं सांगा, व्हिडिओमध्ये औषधं घेऊन या, तर मी निश्चित स्वरूपात मिरचीवर जबरदस्त औषधं पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. आता शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला जास्तीत जास्त फुलकळी लागली पाहिजे, तर फुलकळीसाठी आपल्याला ॲमिनो फुलविक असणारं टॉनिक याची फवारणी करायची. त्याचबरोबर खालून खतही सोडणं गरजेचं आहे, खतामुळे देखील भारी फायदा होणार आहे. तसेच कॅल्शियम, बोरॉन, नायट्रेट हे देखील आपल्याला मिरची पिकाला सोडणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. आता शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला जबरदस्त हे नियोजन कशा पद्धतीने करायचे ही माहिती पटली. मिरचीला पाणी व्यवस्थापन हे देखील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ह्या टायमाला जमिनीमध्ये पाण्याची गरज नसते, नॉर्मल प्रमाणात पाणी द्यायचे, जे खताला लागेल तेवढंच पाणी द्या तुम्ही. आणि विशेष म्हणजे मिरचीच्या मध्ये जी जागा राहते त्यामध्ये तणनाशकाची फवारणी करा, फक्त मिरचीवर उडून द्यायचं नाहीये. अशा पद्धतीने नियोजन करा. या व्यतिरिक्त कोणती मिरची पिकाची तुम्हाला माहिती पाहिजे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कशा पद्धतीने नियोजन करायचे, व्हरायट्या सांगितल्या, खता औषधं सांगितलं, ज्या व्हरायट्या जाती देखील सांगितल्या, त्याचबरोबर फवारण्या ह्या देखील मी सांगितलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून कोणती तुम्हाला माहिती पाहिजे, कमेंट्स बॉक्स आहे त्यामध्ये नक्की करा. ही माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करा. मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.